औरंगाबाद आणि उस्मानाबाद नामांतरणाबाबत हायकोर्टाने राज्य सरकारला मोठा दिलासा दिलाय. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर तर उस्मानाबादचं नाव धाराशिव असं करण्याबाबत घेतलेल्या निर्णयाला स्थानिक नागरिकांनी दिलेलं आव्हान मुंबई हायकोर्टानं फेटाळून लावलंय. त्यामुळे औरंगाबाद आणि उस्मानाबाद नामांतरणाच्या वादावर सरकारला मोठा दिलासा मिळालाय. औरंगाबाद आणि उस्मानाबाद नामांतरणाबाबतचा निर्णय ऑक्टोबर महिन्यात उच्च न्यायालयानं राखून ठेवला होता. मात्र आता हा निर्णय जाहीर करण्यात आलाय. आक्षेप घेणाऱ्या स्थानिकांच्या याचिका कोर्टानं फेटाळल्यामुळे आता औरंगाबाद आणि उस्मानाबाद या दोन्ही शहरांचं नामांतरण कायम राहणार आहे. औरंगाबाद उस्मानाबाद यांच्या नामांतरणाचा निर्णय योग्यच आहे असं निरीक्षण हायकोर्टानं नोंदवलंय. तर आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय महत्त्वाचा मानला जातोय. तर या नामांतरणाबाबत हायकोर्टानं दिलेल्या निकालाविरुद्ध सुप्रीम कोर्टात जाण्याचा निर्णय आता याचिकाकर्त्यांनी घेतलाय. Bureau report, news today 24.